सुस्वागतम, नमस्कार, धन्यवाद मंडळी. स्वागत तुमचा पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज असा आषाढी एकादशी आणि आमच्याकडे काय पंढरपूरला जायचा सौभाग्य काय आमका एवढा प्राप्त होत नाही, त्यामुळे आज आम्ही इलो भालचंद्र बाबांच्या मठाकडे. थंय मस्तपैकी आता श्रीदेव काशी विश्वेश्वर आरती वगैरे काय काय असा आपण दर्शन घेऊन जाऊया. चला तर मंडळी, आपण पोचलो असो आपल्या भालचंद्र महाराजांच्या आश्रमाकडे. आणि येथे पुढच्या काही दिवसातच अजून काही गुरुपौर्णिमासारखे उत्सव पण होत. आतमध्ये प्रवेश करताच आपल्या समोर असता आता म्हणजे भव्य दिव्य असा एक प्रणांगण आणि त्याच्या बाजूकच असा खूप सारे भाविक येतात, त्याच्यामुळे चप्पल काढण्याची सोय पण इकडे केलेली असा. चला तर मग आपण पण काढूया आणि पुढे जाऊया आपण दर्शनासाठी. मी जेव्हा पोहोचलो तेव्हा चालू होती भालचंद्र महाराजांची संध्यापूजा. संध्यापूजा झाल्यावर दर्शनासाठी आतुरलेले सर्व भाविक पुढे सरसावले दर्शन घेण्यासाठी आणि त्यात मी सुद्धा एक होते. हे खूप सारे भाविक होते जे भालचंद्र महाराजांचे दर्शन घेण्यासाठी येले होते. दररोज संध्याकाळचे एवढेच भाविक नित्यनियमाने दर्शन घेण्यासाठी येत असतात. दर्शन घेऊन झाल्यानंतर मी निघाले प्रदक्षिणा घालूसाठी. माझ्यासोबत तुम्ही बघू शकतास लहान मुले, म्हातारी माणसे, तरुण माणसे सर्व प्रकारची इकडे दर्शन घेण्यासाठी येली होती आणि खूप मस्त वाटत होता. आणि प्रदक्षिणा घालताना तुम्ही पालखी, त्याचबरोबर मागच्या साईडला असलेले बाबांचे फोटो पण तुम्ही बघू शकता. खूप सारी माणसं इकडे पाया पडायला आली होती, आम्ही पण पाया पडलो. आणि ही बघा म्हातारी माणसं, जशी की आजी, माझ्या आजीच्या वयाचीच ही सुद्धा आजी, ती सुद्धा दर्शन घेण्यासाठी आली होती आणि खूप मस्त वाटत आहे, एकदम प्रसन्न वातावरण वाटत होता. संध्यापूजेचे सगळं सुगंध या हवेत दरवळत होतो. प्रदक्षिणा घालून झाल्यावर आम्ही पडलो बाहेर, तेही प्रसाद घेण्यासाठी. इकडे समोर प्रसाद घेण्यासाठी तुम्ही बघू शकता, स्वतः प्रसाद घेणे ही एक प्रथाच आहे आणि ही ती प्रथा आपण इकडे बघू शकतो. त्याचबरोबर बाहेर इकडे भालचंद्र बाबांची एक प्रतिकृती आकारण्यात आली होती, ती सुद्धा एकदम खूप छान वाटत होती आणि तिचं पण आम्ही दर्शन घेतलं. आणि मी पुढे होमासाठी ज्या पात्र असतं ज्यात अग्नी पेटवली जाते त्या पात्राकडे आम्ही वळलो दर्शन घेण्यासाठी. आणि त्या पात्र पण आज खूप सजवलेला होता, कारण आज आषाढी एकादशी होती. दर्शन घेऊन झाल्यावर सगळे भाविक प्रसन्न चित्ताने बाहेर बसले होते. इथलं आल्हाददायक वातावरण आणि हवेत दरवळणारा सुगंध सगळ्यांच्याच मनात अशी एक भुरळ घालीत होता. कणकवलीचा प्रमुख आकर्षण म्हटलास तर भालचंद्र महाराजांचा आश्रम ह्यो येईलोच. आणि त्या आश्रमात आज तुम्ही बघू शकताच भाविकांची खूप सारी गर्दी होती. आज भाविकांची एवढी गर्दी असण्याचं कारण म्हणजे श्री देव काशी विश्वेश्वर मंदिर, जय आपल्या पांडुरंगाचा सोहळा होतो. चला तर मग फायनली बाबांचं दर्शन झालेलं असा आणि मी बाहेर इले आणि आवाज पण खूप येत असतो कारण कीर्तन सुरू असा. आज काशी विश्वेश्वर देवस्थानात विठ्ठल रखुमाईचं पूजन झालं आणि तिथं आता कीर्तन सुरू असा. आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता ही भालचंद्र महाराजांची कार आ. त्या कारने बाल बाबा प्रवास करायचे, ती कार पूर्वीपासून जपलेली असा. आपण पुढे पण बघूया, आता काशीश्वर देवाचं दर्शन घेऊन जाऊया. दर्शन घेऊन सरसावलोय तसं हे तुम्ही बघू शकता कीर्तन चालू होता.
आणि म्हणून भगवंतापर्यंत पोहोचवण्याचं माध्यम अज्ञानतिमिरांधस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः.
तू ध्यानी जरा ठेव हो, तू ध्यानी जरा
आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं गाभारो एकदम मस्तपैकी सजवलेलो होतो. सहस्रो तुळशीपत्रांच्या मदतीने ह्यो गाभारो सजवण्यात आलो होतो. त्याचबरोबर गाभाऱ्याच्या बाहेर एक प्रतिकृती साकारण्यात आली होती, ती पण आपल्या पांडुरंगाची, तीही तुळशीपत्रांनी. कीर्तनामुळे खूप प्रसन्नदायक असा वातावरण निर्माण होत होता.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी.
त्याचबरोबर महाराजांनी सांगितल्याने पांडुरंगाच्या भक्तीची गाथा.
दिंडी जर पुढे गेली तुझ्यासाठी पुढची दिंडी थांबणार नाही म्हणाले. पुढे गेलेली दिंडी पुढे सोडायची आणि मागच्या दिंडीमध्ये पुन्हा सामील व्हायचं. ती गेली पुढे तर मागच्या दिंडीमध्ये सामील व्हायचं, असं करून जाता येईल म्हणाले. संकल्प केला, या आषाढी एकादशीला पंढरपुरामध्ये जाऊन पांडुरंगाचं दर्शन घेईन. संकल्प केला. सत्य संकल्पाचा दाता कोण आहे? नारायण आहे. पण तो संकल्प सत्य असायला पाहिजे तर तो दाता आहे. नाहीतर काय काय श्रोते असे असतात काही ठिकाणी, काही ठिकाणी इथलं सांगत नाहीये, काही ठिकाणी असे श्रोते येतात कीर्तनाला, संकल्पच दांडगा असतो, येताना येतात रिकाम्या पावलानं आणि घरी जाताना जातात भरल्या पावलानं. चपलं घालून येत नाही, जाताना आपल्या दुसऱ्याच्या सरकवायच्या आणि निघायचं.
कीर्तन संपल्यावर लगेच सुरुवात झाली ती म्हणजे आरतीक. आरती झाल्यावर सगळे श्रद्धाळू भाविक कीर्तनकार बुवांच्या पाया पडत पुढे सरसावले आणि कीर्तनकार बुवा सुद्धा हात जोडून सगळ्यांका प्रणाम करीत होते. श्रीदेव काशी विश्वेश्वराची आरती झाल्यावरच आमच्या परमपूज्य भालचंद्र महाराजांची आरतीची सुरुवात झाली.
आषाढी एकादशीच्या निमित्तानं सगळे भाविक हे दर्शन घेण्यासाठी जमले होते. त्यांची तुंबाड गर्दी तुम्ही हे बघूच शकतास. खूप सारे भाविक गेले होते. चला तर मग आरती वगैरे सगळं झालेला आणि आता आम्ही पण दर्शन घेऊयात. बाबांचं दर्शन घेऊन झाल्यानंतर मी इले श्री देवदत्त मंदिरवर, कारण आमचे दत्तमाऊलींचं दर्शन घेणं पण गरजेचं होता. आमच्या घरातल्या सगळ्यांची श्री दत्तांवर खूप श्रद्धा असा. हातालागटच मारुतीरायाचं दर्शन घेऊया म्हणून मी पण इले मारुती मंदिरात आणि मारुतीरायाचं दर्शन घेतलं. चला तर मंडळी, सगळे आरती वगैरे झालेला, दर्शन वगैरे घेऊन झाला आणि मी मंदिराच्या मागच्या साईडला येले आश्रमाच्या. आणि हे झाड तुम्ही बघू शकतास, आता त्या झाडाचे पाया पडण्यासाठी गेलेलं आहे. श्री दत्तगुरु महाराजांनी आपल्या त्या झाडाखाली बसून आपली हे केलेले आहे, तपश्चर्या वगैरे करायची, ते झाडाखाली ते बसायचे. त्या या झाडा, त्या झाड कोणता तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आता मी जाते पुढे, आपण बघूया आता पुढे भालचंद्र महाराजांच्या आश्रमाचो या साईडला आश्रम असा, वसतिगृह असा, तर आपण बघूया आपण कसं आता. तर ह्या बघा या साईडला वसतिगृह. येणाऱ्या सर्व भाविकांच्या राहण्याच्या सोयीसाठी या वसतिगृह बांधण्यात दिलेला. आणि त्याचबरोबर बाजूक असा वटवृक्षाचा झाड. या वसतिगृह खूप मोठा असा, त्याच्यात खूप सारे भाविक राहू शकतात. आणि बाजूकच परत एकदा आरती चालू होती. आणि त्याचबरोबर ह्या साईडला मागे असा एक ह्या आश्रमाचो रंगमंच, त्या रंगमंचावर सगळे कार्यक्रम मॅक्सिमम केले जातात. आणि त्याच्या बाजूकच असा मी मगाशी दाखवलंय ती भालचंद्र महाराजांची कार, या गाडीत बाबा प्रवास करायचे. तर चला म्हटलं आता दर्शन घेऊन झाला, मग आपण म्हटलं निघाया, म्हणून मी घरात जाऊसाठी पाठी निघाले. चला तर मग फायनल आपलं दर्शन वगैरे घेऊन झाला आणि पाऊस पण बाहेर जाम लागता. आणि आता जाऊया आपण परत पाठी घरी. चावी काय ती बघतोय गाडीची. जाता जाताच भालचंद्र महाराजांच्या आश्रमाच्या बाहेर दिसला माका एक गणेश मूर्ती शाळा, आणि म्हणून म्हटलं आपोआप पावले त्या साईडला वळलीच, कारण आपलं बाप्पा आता येणार सात सप्टेंबरला आणि बाप्पाचे मूर्ती तयार होत होते, म्हणून ते बघूसाठी मी तिकडे निघाले. बाहेरच श्रीमंत दगडूशेठ हलवाई बाप्पाची मस्त मूर्ती कलाकृती तयार करण्यात आली होती आणि आतमध्ये पण विविध कलामूर्तींचं काम चालू होता. आणि या साईडला तर गणपती जवळ येतात, त्याच्यामुळे खूप तेजीत काम चालू असा. आणि ह्या साईडला खूप सारी माणसं काम करतात. पण माका काय म्हणा, बाहेरची दगडूशेठ बाप्पाची मूर्ती खूपच आवडली. तर मग फायनली घराकडे येले आताच. आणि हे बघा भिजलंय पूर्ण पावसान, पाऊस बाहेर लय लागता आणि त्याच्यामुळे भिजलंय. आणि आता रात्रीच्या बाकीचे पुढची जेवण वगैरे सगळं आता वाजले सव्वा नऊ वाजले, वर बघू शकतास सगळं आवरून कीर्तन वगैरे सगळं झालं, आता सव्वा नऊ झाले. आजच्या व्हिडिओत काही जास्त मी ह्या करू शकले नाही, व्हॉइस देऊ शकले नाही, कारण नंतर व्हॉइस व्हॉइस ओव्हरच करतले आता, कारण तिकडे खूप असा आवाज होतो, त्याच्यामुळे बोलाक पण शक्य होत नव्हता आणि खूप माणसं होती. ते आजचा व्हिडिओ कसं वाटला, आमच्या भालचंद्र महाराजांचा आश्रम कसं वाटलं, कणकवलीतलो एक प्रमुख कणकवलीत कधी येईल असतं या प्रमुख फिरण्याचा ठिकाणा तो म्हणजे कणकवलीचा भालचंद्र महाराजांचा आश्रम. आणि तुम्ही ते नक्की यावा कणकवलीत इलास काय कसं वाटलं तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ लाईक नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नको. चला तर मग आजच्या व्हिडिओसाठी एवढाच, भेटाया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.